कोरोची तारदाळच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती सज्ज, दिलेला शब्द पाळणे हीच आमची ओळख, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोरोची तारदाळ परिसरात भाजपा महायुतीच्या प्रचाराला मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार कुमारी सानिका राहुल आवाडे, कोरोची पंचायत समिती मतदारसंघातील सुमेध उर्फ सनी ज्योतिबा ओवळकर आणि तारदाळ पंचायत समिती मतदारसंघातील सौ प्रियंका प्रवीण खोबरे यांच्या प्रचारार्थ चांदणी चौक, तारदाळ येथे भव्य लाडकी बहीण सन्मान सभा उत्साहात पार पडली. या सभेस महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार धैर्यशील माने, पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राहुल आवाडे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी मंत्री प्रकाश अण्णा आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर तसेच उमेदवार सानिका आवाडे, सनी ओवळकर, सौ प्रियांका खोबरे यांनी आम्हा तिघा महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, खरं म्हणजे मी सकाळपासून अनेक सभा करतोय, पण लाडक्या बहिणींची उपस्थिती लक्षणीय आहे, लाडक्या भावांची पण आहे. पण ज्या उमेदवारांच्या मागे महिला, त्यांचा मतपेटीत नंबर पहिला. लाडके भाऊ पण आहेत, पण मी हे समीकरण विधानसभेत पाहिलं, नगर परिषदेत पाहिलं आणि महापालिकात देखील पाहिलेलं.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.